शामराव नगर दफनबमचा विषय जाणून बुजून रखडण्यासाठी प्रत्येक वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळे भाषा करून लोकांमध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न काही लोक आहेत तीस वर्षापूर्वी मुस्लिम समाजासाठी शामराव नगरच्या परिसरामध्ये कब्रस्तानची जागा मंजूर करण्यात आली तेव्हापासून एन केन प्रकारे ही दफनभूमी आजपर्यंत मुस्लिम समाजाला मिळाली नाही दलाल कंट्रेशनं याच जागेला आरक्षित म्हणून आराखड्यामध्ये मंजुरी दिली दोन हजार पाच सालापासून पासून या जागा संपादन करण्याची प्रक्रिया चालू झाल्यानंतर आजपर्यंत त्याच्यावरती कुणीही भाष्य केले नाही मथूर मागील पाच वर्षांमध्ये ही प्रक्रिया पूर्ण होती आता मुस्लिम समाजाला जागा शंभर टक्के मिळणार अशी अवस्था निर्माण झाल्यानंतर पुतण्या मावशीचं प्रेम आल्यासारखं काही लोकांनी मुस्लिम समाजावरती प्रेम दाखवण्यासाठी मुस्लिम समाजासाठी ती जागा योग्य नाही त्या जागामध्ये प्रेताची विटंबना होणार ती जागा, जागा कशासाठी अशा प्रकारची भाषा वापरून समाजामध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला खरं पाहता त्यांचं प्रेम हे पुटण्या महाष्टीचं प्रेम आहे त्यांना आमच्या प्रेताच्या विटंबनेशी काही देणं घेणं नाही तसं जर असतं तर रस्त्यात जी जे आमची कब्रस्थान आहे ते महापालिकेच्या महापौर बला बत्तीस बत्तीसपुरापर्यंत जरी पाणी आलं तर कर्ना रस्त्याची जी, जी कब जपनभूमी आहे त्या दफन मध्ये पाणी घुसतं तिथं आमच्या कुठल्या प्रताची विटंबना होत नाही मग आता चाळीस पंचाळीस फूट पाणी आलं तरी ती त्या जागेमध्ये पाणी येणार नाही तर अशा ठिकाणी आता आमच्या प्रेताची विटंबना होणार अशी भाषा वापरून लोकांमध्ये गैरसमज निर्माणचा प्रयत्न केला जातो वस्तुस्वता हे सर्व जी आहे ते आर्थिक कारणातून चाललेलं काम आहे आणि त्यासाठी आमच्या समाजाचा एक गद्दार पण त्यामध्ये आता सामील झालेला आहे त्याचा उद्योगच आहे आम्हाला काय मिळते आणि आम्हाला काय मिळायला पाहिजे एवढ्यासाठी या संदर्जाचं ऑब्जेक्शन नाही तर तुम्हाला या पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं भाषा वापरून लोकांमध्ये गैरसमज त्यासाठी आज आम्ही आयुक्ताला आय। येऊन स्पष्ट भाषेमध्ये निवेदन दिलं <laughs> त्यांना विनंती केली की तीस वर्षापासून पडलेला प्रलंबित प्रश्न लवकरात लवकर लोकर निकाली काढून देण्यात यावा दे मुस्लिम समाजाचं कुठलंही आमचं ऑब्जेक्शन नाही मुस्लिम समाजाला तिथं होणारा विटंबनेचं बी काय देणं घेणं नाही का तर तिथं विटंबना होणारच नाही हा त्या जागेला थोडंफो डेव्हलपमेंट करायची जरूर आहे त्यासाठी प्रशासन पण पर सज्ज आहे आणि मुस्लिम त्याच्यासाठी पूर्ण सक्षम आहे फक्त ती जागा लवकरात लवकर आम्हाला मिळावी यासाठी आता आम्ही प्रयत्न केला आणि असे किती जरी लोक येऊन त्याला तो घालण्याचा प्रयत्न केला तर त्यांना आणि कुणाला भीक घालणार नाही पुढील भूमिका काय पुढील भूमिका अशी राहील आता येत्या दोन महिन्यामध्ये अगर हे जर प्रक्रिया पूर्ण जर नाही झाली तर कब्रस्तान श्यामराव नगर एरियामध्ये जी बी मयत होईल ते मयत घेऊन एक तर आम्ही महापालिकेच्या दारात येऊन दफन करण्याचा प्रयत्न करू किंवा जागा संपादित असो अगर नसो सदर आरक्षित जागेवरती येऊन आम्ही त्याचं दफन पूर्ण करू हे आमची भूमिका